हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या फणसाच्या गऱ्याची भाजी. तर त्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून दोन ते तीन मिनटं कलर बदलेपर्यंत परतून घेतलं आहे. आता त्यात कच्च्या फणसाचे गरे आणि गोट्या घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स झाले आहे तेलामध्ये. आता चवीनुसार मीठ, हळद ते घालून पुन्हा एकदा परतून घेणार आहे. आता अर्धा कप पाणी घालून व्यव पुन झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅस करून शिजवून घेणार आहे. भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता त्यात ओलं खोबरं, कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. फणसाची भाजी तयार आहे.